ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्र संवाद चांगदेव पासष्टी, भाग आठवा. परमात्मा व जगत वेगळे का भासतात? ओवी क्रमांक आठ. ज्ञानदेवांनी अनेक दृष्टांतांनी परमात्म्याचे बहु होणे कसे असते, तो काही न होऊनही जगरूपाने कसा भासतो ते स्पष्ट केले. आता परमात्मा व जग यांच्यात अद्वैत असलं तरी मनुष्याला ते अद्वैत प्रतीतीस येत नाही. त्याचे कारण ज्ञानदेव सांगत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, म्हणून अविद्या निमित्ते दृश्य द्रष्टृत्व वर्ते, ते मी नेणे आई ते ऐसेची असे. म्हणून अविद्येच्या निमित्तामुळे दृश्य व द्रष्टा नांदतात असे जे म्हणतात ते मी जाणत नाही. हे जग आयते असेच दिसते तसेच आहे. स्वामी स्वरूपानंद याचं अभंग रूपांतर करताना म्हणतात, म्हणून अविद्या वस्तुतः जी नाही, निमित्त जी होई दृश्य भासा, दाखवोती दृश्य द्रष्ट्यादी त्रिपुटी, असे आत्मस्थिती जैसी तैसी. ज्ञानदेवांनी पहिल्या तीन ओव्यात परमात्म तत्व जोपर्यंत जाणलं जात नाही तोपर्यंत जगदाभास होत असतो. जेव्हा ते प्रकट होते तेव्हा जगदाभासाचा लोप होतो. जगदाभासात ते परमात्म तत्वच लपलेले असते असं वाटत असलं तरी ते प्रकटणे व लपणे अशा द्वैतापासून दूर असते. जगरूपाने ते बहु झालं असं वाटत असलं तरी ते काहीच झालेलं नसतं, तर ते आघवेची असतं, एकरूपच असतं. प्रकटणे व लपणे हे दोन गुणधर्म त्याला चिकटत नाहीत. ते परमात्मा तत्व त्यापासून सर्वथैव अलिप्तच असते असं सांगितलं. नंतर पुढील चार ओव्यात सोने दागिने, समुद्र लाट, पृथ्वी धुलीकण, चंद्र कला, वन्ही दीप असे पाच दृष्टांत देऊन त्याचे बहु होणे कसं असतं ते स्पष्ट केलं. तत्वतः एकरूप असूनही एकच तत्व अनेक आकाराने युक्त होतं. नटते पण त्याच्या स्वरूपात काही बदल होत नाही. सोनेच दागिन्याच्या रूपाने आकारास यावे, पाणीच लाटांच्या रूपाने दिसावे, असंख्य धुलीकणामुळे पृथ्वीच अनेकत्व पावावे किंवा अग्नीच दीपरूपाने दिसावा, तसेच परमात्माच जगरूपाने दिसतो. पण त्यामुळे परमात्म तत्व प्रतितीस न येता त्याचे अनेक रूपत्व दिसत राहते. ते अनेक रूपत्वात सत्य आहे असं वाटत राहतं. त्याचे कोणते कारण मानले जाते? ज्ञानदेव या ओवीत सांगतात की म्हणून अविद्या निमित्ते दृश्य द्रष्टृत्व वर्ते. अविद्येमुळे म्हणजे अज्ञानामुळे दृश्य द्रष्टृत्व असा विभाग होतो. अज्ञान म्हणजे एकत्वाचे ज्ञान नसणे, द्रष्टा व दृश्य हे एकरूपच आहेत असं ज्ञान नसणं. तर द्रष्टाच दृश्य होऊन असतो व आपले स्वरूपच आपण दृश्य रूपाने पाहत आहोत हे कळणे म्हणजे ज्ञान. दृश्य म्हणजे दिसणारे व द्रष्टृत्व म्हणजे पाहणारा. दृश्य वेगळे आहे व ते पाहणारा द्रष्टा हा त्यापेक्षा वेगळा आहे असा भाव अविद्येमुळे उद्भवत असल्यामुळे दृश्य द्रष्टा असे द्वैत निर्माण होते असं मानलं जातं.
पुढे सांगतात की ते मी नाही नाही. येथील मी हा शब्द प्रथम पुरुषवाचक नाही, तो ज्ञानदेवांनी स्वतःला उद्देशून वापरलेला नाही, कारण त्यांचा मी हा त्या अखंडाईकर असा परमात्म्यात विलीन झालेला आहे. त्यामुळे ते मी जाणत नाही म्हणजे द्रष्टा द्रष्टृत्व असा भेद ज्ञानी मनुष्य जाणत नाही. मग त्याला कोणते ज्ञान झालेले असते तर आई ते ऐसेचे असे. त्याला हे जग जसे आहे तसेच दिसते. जग हे परमात्मा स्वरूपच आहे, त्यामुळे तो जगाच्या रूपाने परमात्मा स्वरूपच पाहत असतो. ते आत बाहेर मिया कोंदले, जग निखिल माझ्याची वोतले असा त्याचा भाव असतो. सोने अलंकार, लाट पाणी, अनेक लहान धुलीकण पृथ्वी, कलाचंद्र, वन्हीदीप जसे एकरूप असतात तसेच द्रष्टा व दृश्य हे एकरूपच असतात. या ओवीचा वरवर पाहता अविद्येमुळे द्रष्टा दृश्य असे द्वैत भासते असं ज्ञानदेवांनी सांगितलं आहे असा समज होतो. परंतु ज्ञानदेव अविद्या अज्ञान मानत नाहीत. वास्तविक परमात्मा वस्तूच्या ठिकाणी द्रष्टा दृश्य भाव हे आयतेच आहेत, स्वतः सिद्धच आहेत. त्यासाठी अविद्येचे निमित्त पुढे करण्याची आवश्यकताच नाही. अविद्येच्या प्रभावामुळे द्रष्टादृश्य असे द्वैत मानले जाते, ते मी नेणे असं ज्ञानदेव स्पष्ट सांगत आहेत. आई ते ऐसेची असे या चरणामध्ये परमात्मा स्वरूपात विश्व हे स्वभावतःच स्वतः सिद्ध आहे असा ज्ञानदेवानी आपला अनुभव सांगितला आहे. पहिल्या ओवीतील जो लपोनी जगदा भासू दावी या चरणात ज्ञानदेवाने शंकराचार्यांचा मायावाद सांगितला आहे का अशी शंका येऊन जाते. माया म्हणजे या मा, जी नाही ती माया, नसूनही आहे असं भासणं म्हणजे माया, तिलाच अविद्या असं म्हणतात. ही माया किंवा अविद्या म्हणजे स्वरूप न जाणण्याची अवस्था. ही जीव चैतन्याश्रित राहते, म्हणजेच जीवाच्या आश्रयाने राहते. व विद्या म्हणजे ज्ञातृत्व, जाणण्याचे सामर्थ्य, परमात्म्याचे ज्ञान करून घेण्याचे सामर्थ्य. ही शक्ती नेहमी ईश चैतन्याश्रित असते. म्हणजे अविद्या व विद्या या दोन्ही शक्तीच आहेत, फक्त त्यांचा आश्रय वेगळा आहे. वास्तविक शक्ती ही परमात्म्याचीच आहे. वेगवेगळ्या आश्रयाने राहिली की ती वेगवेगळी दिसते. जसे अग्नितत्व एकच, पण ते पणतीच्या आश्रयाने राहिले की वेगळे भासते. चुलीतील लाकडाच्या आश्रयाने राहिले की वेगळे भासते, पण ते असते तर एकच तत्व. तसेच शक्ती ही एकच असूनही ती जीव चैतन्य आश्रित झाली की ती अविद्या, व अविद्येमुळे जगदाभास झाल्याने परमात्माच जगदरूपाने असला तरी जगत परमात्मा भिन्न आहे असं वाटत राहतं व हे मायेच्या प्रभावामुळे घडते असं मानावं लागतं. पण ज्ञानदेव सांगतात की आपला मी व्यापक झालेला असल्यामुळं, त्या परमात्मा स्वरूपाशी एकरूप झालेला असल्यामुळं द्रश दृश्य द्रष्टृत्व असे वेगळेपण मला दिसत नाही. सर्व काही परमात्मा स्वरूप असल्याचेच मी जाणतो. ज्ञानेश्वरी ज्ञानदेव सांगतात की वन्ही तेची ज्वाळ, दळाचे नाव कमळ, रुख तेची डाळ फळाधिक.
तैसे विश्व येणे नावे हे मीची पै आघवे, घेई चंद्रबिंब सोलावे न लगे जेवी. म्हणून विश्वपण जावे मग ते माते घेयावे, तैसा नव्हे आघवे सकट चिमी. बहु होणे हा आत्मवस्तूचा स्वभावच आहे. असे होण्याला तोच कारण आहे. स्थावर जंगमात्मक जे जे काही भासते ते आत्मवस्तूचेच स्फुरण असतं. विश्वस्फूर्ती या झाकवे ना जो, विश्वस्फूर्तीमुळे परमात्मा काही झाकला जात नाही. ही गोष्ट ज्ञानदेव पुन्हा पुढे दृष्टांतांच्या मालिकेने स्पष्ट करतात. तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.